नमस्कार, मी प्रज्ञा वाघमारे, श्रेयस वाघमारेची आई. आणि अ, त्याला मार्च दोन हजार तेवीसला शुगर डिटेक्ट झाला, तो पण टाईप वन. आम्ही खूप घाबरलो. असं आमच्या ध्यानीमनी नव्हतं की लहान मुलांनाही अशा प्रकारचा आजार होऊ शकतो. अ, ते आम्हाला अन एक्सेप्टेबल होतं आणि अ, जी परिस्थिती त्याची होती त्याच्यावर अ, तो त्याला खूप डिफरंट फूड खायला आवडतं, तो खूप अ, हौशी आहे जेवणाच्या बाबतीत आणि त्याच्याचबद्दल असं झालं ते आम्हाला खूप मनाला लागून गेलं. पण आम्ही हार मानली नाही. आम्ही त्याच्यासाठी अ, अ, खूप ठिकाणी चौकशी केली की हे इंजेक्शन आहे ते कसं बंद होईल आणि तो नॉर्मल लाईफ जगू शकेल. अ, तर अ, शोधता शोधता आम्हाला अ, मधुरेणूबद्दल माहिती मिळाली की एक असं औषध आहे अ, की जे सकाळी आणि संध्याकाळी उपाशीपोटी अ, खायचं आहे, जे आपली बॉडी पूर्णपणे कडू करतं, ऑल the time कडू ठेवतं अ, आणि शुगर कंट्रोलमध्ये राहते. तर आम्ही ते ट्राय करायचं ठरवलं. माझ्या मुलाने स्वतः त्याच्यात इनिशिएटिव्ह घेतला आणि म्हटलं की मी हे रिलिजियसली पाळणार. तर हे मधुरेणू जे आहे ते त्याने अ, एवढं रिलिजियसली खाल्लंय आणि आज तीन तीन ते चार महिने तो अ, खातोय. त्याचं H B A one C जेव्हा डिटेक्ट झालं तेव्हा ग्रेटर दॅन थर्टीन होतं आणि आज एक चार महिन्यानंतर जेव्हा आम्ही चेक केलं तेव्हा त्याचं H B A one C six point six आलं आहे. त्याचं एव्हरेज शुगर एकदम नॉर्मल आहे, फास्टिंग पी पी एकदम नॉर्मल आहे आणि तो फूड हे जे आहे ते नॉर्मल जे आपण शाळेत जातो, डबा खातो, अ, कधीतरी लाडू खातो, हे सगळं तो एन्जॉय करतो ओन्ली because of मधुरेणू. मला खूप अ, त्याचे त्यांनी जे बनवलं आहे त्यांना thank you म्हणायचं आहे की हे आमच्यापर्यंत पोहोचलं आणि आमच्या मुलाला इतक्या लवकर त्याचा फायदा झाला. आणि हाच फायदा लहान मुलांना म्हणा किंवा कुणालाही वयातल्या कुठल्याही वयातल्या माणसांना ह्याचा फायदा नक्की व्हावा म्हणून हे मधुरेणू जे आहे ते खूप फायदेशीर आहे. Thank you so much.
Thanks to Madhurenu.